सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे, सत्य सुखाला आधार, बाकी सारे अंधकार,
बाकी सारे अंधकार,
आहे सत्याचा बाजोर,
आहे सत्याचा बाजूर,
काळी बंडाचा तो नीर,
काळी बंडाचा तो नीर,
सत्य आहे ज्याचे मूळ,
सत्य आहे ज्याचे मूळ,
करी दुर्तांची बाराळ,
करी दुर्तांची बाराळ,
बळ सत्याचे पाहुनी,
बळ सत्याचे पाहुनी,
बहुरूपे जळे मनी,
बहुरूपे जळे मनी,
खरे सुख नटा नोहे,
खरे सुख नटा नोहे,
सत्य ईशावर जो पाहे,
सत्य ईशावर जो पाहे,
ज्योती प्रांती सर्व लोक,
ज्योती प्रांती सर्व लोक,
व्यर्थ दंभा पेटू नका,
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 व्यर्थ दंभा पेटू नका.
माझ्या पाठोपाठ आपण दोघांनी पण प्रार्थना म्हणायचे. हे निर्मिका, तू आम्हाला मानव रूपात जन्म दिला, त्याकरिता आम्ही तुमचे धन्य आहोत.
हे निर्मिका, तू आम्हाला मानव रूपात जन्म दिला, त्याकरिता आम्ही तुमचे धन्य आहोत.
तू आम्हाला विचार करण्याची सद्विवेक बुद्धी दिली, त्याकरिताही आम्ही तुझे आभारी आहोत.
तू आम्हाला विचार करण्याची सद्विवेक बुद्धी दिली, त्याकरिताही आम्ही तुझे आभारी आहोत.
हे निर्मिका, आता तू आम्हाला इतकी इच्छा व शक्ती दे की आम्ही आमच्या जन्मदात्या आई वडिलांची मनोभावे सेवा केली आहे.
हे निर्मिका, आता तू आम्हाला इच्छा व शक्ती दे की आम्ही आमच्या जन्मदात्या आई वडिलांची मनोभावे सेवा केली आहे.
दीनदुबळ्यांना व गरजूंना आम्ही सदैव मदतीचा हात देईल.
दीन दुबळ्यांना व गरजूंना आम्ही सदैव मदतीचा हात देईल.
आम्ही नेहमी चांगल्या मार्गाने पैसा कमवेल.
आम्ही नेहमी चांगल्या मार्गाने पैसा कमवेल.
आम्ही कितीही धनवान झालो तरी
आम्ही कितीही धनवान झालो.
तरी देखील संपत्तीचा गर्व आम्हाला असणार नाही आणि श्रीमंतीत आम्ही आमच्या सहकार्यांना व गरिबांना कधीही विसरणार नाही.
देखील संपत्तीचा गर्व आम्हाला असणार नाही आणि श्रीमंतीत आम्ही आमच्या सहकार्यांना व गरिबांना कधीही विसरणार नाही. आम्ही कितीही विद्याविभूषित झालो तरी अज्ञानींना आम्ही दूर लोटणार नाही.
आम्ही कितीही विद्याविभूषित झालो तरी अज्ञांना आम्ही दूर लोटणार नाही.
प्रेम, अहिंसा, शांती, सहकार्य, त्याग याची जाणीव आम्हाला पदोपदी राहू दे.
प्रेम, अहिंसा, शांती, सहकार्य, त्याग याची जाणीव आम्हाला पदोपदी राहू दे.
हे निर्मिका, आम्हाला माहिती आहे की आम्ही फक्त काही काळाकरिता या पृथ्वीवर मुक्कामास आहे.
हे निर्मिका, आम्हाला माहिती आहे की आम्ही फक्त काही काळाकरिता या पृथ्वीवर मुक्कामास आहे.
तेव्हा आमचे जिवंतपणी आम्हाला मातृपितृ, समाज व देश देशऋण फेडण्याची
तेव्हा आमचे जिवंतपणी आम्हाला मातृपितृ, समाज व देश ऋण फेडण्याची शक्ती दे आणि आमच्या मृत्यूनंतर आमचे नाव सर्वांच्या तोंडी राहू दे.
शक्ती दे आणि आमच्या मृत्यूनंतर आमचे नाव सर्वांच्या तोंडी राहू दे. सत्य की जय हो.
सत्य की जय हो.
सत्य की जय हो.
सत्य की जय हो.
आता या ठिकाणी मी सत्यमेव जयते एकदा म्हणेल, आपण दोनदा म्हणायचं. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते,
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते,
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
धन्यवाद.